हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? एकदम मजेत आहेत ना? आम्हाला माहिती आहे तुम्ही आमचा ब्लॉग नक्कीच बघता आणि तुम्ही तुमच्यासाठी आम्ही हा ब्लॉग घेऊन आलेलो आहे atish deshmukh. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही नादच करत असतो प्रत्येक ब्लॉगमध्ये. आज पण नाद होणार आहे. आज रायबा शेठचा बड्डे. मी डायरेक्ट खुल्ला सांगून टाकतो तुम्हाला, रायबा शेठचा बड्डे. आणि आम्ही चाललो आहे पुण्याला. पुण्याला चाललो आहे तर आता आम्ही 3 वाजले, आता 3 3:30 झालेले आहेत. तर आता आम्ही चाललो आहे पुण्याला गाईज. तर तुम्ही बघा आमच्यासोबत जोडून राहा. आमचा हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करत राहा. आणि तुम्हाला माहिती आहे आमची मज्जा कशी असते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज आम्ही धिंगाणा करणार आहे. आणि रायबा शेटनी तर तिकडं नादच केलेलं आहे. आम्ही लोकेशन तुम्हाला सांगत नाही, पण तुम्ही बघणार नाही मला माहिती आहे. बड्डे असल्याने लोक काय म्हणतात, जाऊ दे हे असेच बड्डे करतात. पण आमचा हा बड्डे तुम्ही बघितला ना, काम 25 होऊन जाईल. तर गाईज भेटूया आता पुढच्या पार्टमध्ये. आलेला आहे भाई आमचा मानसनी तर नाद केलेला आहे, एकदम डॅशिंग दिसतोय. नादच काम 25 आहे. मानस तर माहिती आहे कसा असतो, हिरोगत राहतो, बाकी काय त्याचा काय विषय नाही. आणि आमची सोन पापडी, सोन पापडी तर बघू शकता तुम्ही, एकदम नाद केलाय. ड्रेसिंग म्हणजे बॉम्बे बॉम्बे ड्रेसिंगचा नाद नाही. आणि ती कधी पण नादच करत असते, काय विशेष नाही तिचा. त्या मम्मीचा काय चाललंय बघू, मम्मी काय करते. ए मम्मी काय चाललंय तुझं? मम्मी कुठे गेली? ते ही बघा मम्मीच्या, ही दुसरी मम्मी बघा आमची. आणि तिचा हे बघा युनिया बघा, फुल फुल त्यांनी तयारी केली, पण आता तो झोपलेला आहे, काय माहिती नाही त्याला काय झालेलं आहे. पण इकडं तिने मस्त चहाचा स्वाद घेते ही एकदम. आणि ती व्हिडिओ एडिट करायला व्यस्त आहे, बाकी काय विषय नाही. आता बघू तिचा काय विषय. तिला व्हिडिओ फोटो वगैरे खूप आवडतात. आणि तिला ना मला असं मत आहे ती ऍक्टर व्हायला पाहिजे होती, पण ती काय आहे. हा तिची व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा, 2 मिनिटं व्हिडिओ बघा. लाईक करा मित्रांनो तिच्या आयडीला, फॉलो पण करा. काम 25 भारी लिहिले रे तू, काम 25 आहे. तिचा नादच नाही. ही बघा, ही माझी बायको आली, तिला पण घेऊन चाललोय आम्ही. आणि मम्मीची तयारी चालू आहे, काय माहिती नाही मला आता तिकडे काय झालं काय माहिती. आत्ता बघू, मानसकडे जातो. मानसकडे, मानस थोडी तुझी मुलाखत दे बाबा. हा आमचा मानस शेठ, मानस शेठचा पण बड्डे धमाकात चालता. आणि आता मानस, आता आपण चाललोय पुण्याला, बरोबर? पुण्याला तर तू नादच करणार आहे, मला तर ते खात्री आहे. आणि तुझं प्लॅनिंग काय आहे पुण्याला गेल्यानंतर?
आता गेले गेले आम्ही ते कसं स्विमिंग पूल पण आहे, बघू आता एन्जॉय करायचं कारण स्विमिंग मेन माझा फोटोशूट पण करणार आहे मी, दादा करणार आहे. आणि रात्रीचा आपला लाडक्या रायबाचा बड्डे, माझा बादशाचा
बड्डे,
बड्डे, तो पण 5वा बड्डे. खूप
तर तुम्ही सगळ्यांनी आवर्जून ह्या ब्लॉगला एन्जॉय घ्या आणि हा ब्लॉग बघत राहा आणि काम 25 करत राहा.
माझ्या मोठ्या
काय विषय नाही. आता मानस आपली गाडी कुठे राहिली?
दादा निके आता येतोय घेऊन, 5-10 मिनिटात येतोय तो बोलतोय. आणि आपले 3 नंबर भाऊजी राहिले कुठं तेच नाव घेतो.
तर आमचे भाऊजी पण येतात आहेत. आता बघूया ते भाऊजी आल्यानंतर काय विषय. तर आमची तयारी झालेली आहे काय. बघ इकडे बॅगी बिगी भरल्यात आम्ही. नाद 25, काम 25. इकडे बघा फुल फुल काम 25 आहे. इकडे बॅगी बिगी सगळं काम 25 आहे. आणि तो काय करतोय काय माहिती, देवचा बाप बघा फुल कसरत. अरे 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 अरे
आज आज ज्यूस बना के पियो.
काम 25 करते ई पियो कसला ओरडतो बघा डेंजर. जय श्रीराम. काम 25 आहे, नाद नाही आता. हे काका लय भारी आहे का, तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊन जा. हा हा.
माझ्या भावाचा बर्थडे आहे आज, तर मी खूप खुश आहे. आता आम्ही चाललो त्याचा बर्थडे सेलिब्रेट करायला.
तर आता आम्ही चाललेलो आहे, गाडी आली आमची बघा गाडी. आणि बंडू शेट उठलेला आहे, बंडू शेट उठलेला आहे आणि गाडी आलेली आहे आमची. आता आम्ही चाललेलो आहे, बॅगा बिगा ठेवलेल्या आहेत. काम 25.
हे लोक बोलते त्याला असंच चाललेले, पण त्याला कपडे घालायचे तर झोपेतून आताच उठलाय.
तो भाई आता त्याला कपडे घालायचे होते पण तो उठलाय, तुम्ही बघू शकता तो झोपला होता मग. आता आम्ही चाललोय, गाडी तर आमची आलेली आहे आणि पाऊस आहे, वातावरण बेकार गेलेलं आहे, तर लवकर चाललो. गाडी आणलेली दिलेली आहे निखिल भाऊनी आणि माझी बायको आणि मम्मी तिकडे टाळा लावते. आता आम्ही चाललोय बघा, आम्ही पाठीमागे
चाललो आता. माझ्या उरावर तुम्ही सामान बघा.
सामान बघा, सामान बघा. आणि हा तर इकडं बघा, इकडं आमचा युट्या बघा कुठे पाठीमागं कोंडवलं एकदम बेकार ठिकाणी.
सेल्फी काढली आता आम्ही निघलो आणि आम्हाला तिघांना कोंडवलं यांनी. एक तर माझा मुलगा पण कोंडलेला आहे.
आणि आम्ही मस्त एअरबॅग सारखं उडणार आहे, टना टना, एकदम मज्जा. तर विनयने पण फुल मज्जा घ्यायला सुरुवात केलेली.
तो उठलाय ना, त्यामुळे
आणि इकडं पुढं आहेत गँग आमची, दाखवतो फुल गँग पुढं पण बसलेले, मानस शेट पुढं बसलेत.
सगळी जाईल.
आणि इकडे मम्मी, इथे चिचू आणि इकडे आमची बायको. तर चाललो आहे आता खचाखच गाडी. इकडं काम 25. आई भाऊ, आई आणि
आला लिपस्टिक लागली.
आईचं प्रेम बघा किती चालू होतो. नुसत्या पप्प्या, नुसत्या पप्प्या, पप्प्यांच्या झोडे.
तू घे बेटा मला पी, मला पी घे. नाही, तू मूड मध्ये नाहीये, तो झोपेतून उठलाय ना,
तो काय घेत, काहीच नाही घेत, तो मूड मध्ये नाही आणि तुला मुडीतून उठून आणलाय.
झोपेतून उठवलाय त्याला.
हा काम 25. तिकडं बघा फुल मज्जा आमची, फुल मज्जा, फुल मज्जा.
चला आता रील करू आपण.
आम्ही नाद केलाय पण वाया नाही गेलाय.
नाद केला.
मम्मीने पण इकडं, मम्मी इकडे बघ, मम्मी इकडे बघ, मम्मी ब्लॉग मध्ये बघ जरा.
मम्मी ब्लॉग मध्ये बघ.
ई काम 25.
मम्मी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ है. आणि इथं हिरोईनच दिसते आज बघा तुम्ही. अरे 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 हो, होडीत आहे आम्ही, थोडस समजून घ्या.
ओहो,
होडी आमची जरा खालीवर खालीवर. माणसनी नाद केलेले बघा.
थोडी जरा लाटा येतात ना मधी मधी.
माणस इकडे बघ जरा एक मिनिट.
ह्या आमच्या
हाय ब्रो.
मी आमच्या आमदार, लाडके आमदार महेंद्रजी थोरवे यांना विनंती करते की तुम्ही हे रोड नीट करा, आम्ही तुम्हाला वोट देऊ, मग तुम्ही आम्हाला नोट द्या.
हा आम्ही तुम्हाला वोट देऊ. हा आणि ही अशी होडी आमची बघू शकता तुम्ही, इकडून तिकडे. आमचा युने पण फुल मज्जा घेतोय होडीची. युने कसं वाटतं तुला?
आणि ह्या लाटा अशा थांबलेल्या आहेत. आता आम्ही नदीला आलो, समुद्र सोडून नदीला आलो.
आता आता नदीला आलेलो आहे, बघू शकता भाई. आता नदीतून आम्ही बाहेर आलेलो आहे जरा थोडस.
मग आम्ही गिफ्ट काय आणले म्हणतो, प्रेम आणलं असं सांगतो तू. काय आणलं बेटा आपण गिफ्ट?
हा प्लेन युनियन पण लय हुशार आहे गाईज.
प्रेम आणलंय. आणि किती फोटो येतात दादाचे?
काम 25 आहे युनियन.
हा.
महाराजांचं स्मारक खोपोलीत आलो होतो आम्ही भाऊ. काय नजारा आहे भाई, एक नंबर. काम 25. भावांनो इथं गाणं
गार डोंगराची हवा न बाईना सोसना गारवा, गार डोंगराची हवा न बाईना सोसना गारवा.
डीजे लोणावळ्याचा घाट लागलेला आहे भाई. आम्ही चाललो लोणावळ्याला. आनंद शेटने तर नाद केलेला आहे. आणि ही म्हणते वास आलाय बघा घाण, काय माहिती कुठला वास आलाय, काय डेंजर नाही. वास तर एकदम येणारच आहे. इथं खोपोली म्हणल्यानंतर वासचा परफ्यूमचा खजाना आहे, खजाना नाद नाही. आणि इकडे ना घाटा सुरू झालेला आहे. एक मिनिट थांबा ना, दाखवतो तुम्हाला या पडद्यातून. हा बघा आता इकडं चालू आहे घाट.
मग आपण गेलतो नाही का सोनोग्राफी करायला, तिथं मच्छी गलीत होती ना.
तर गाईच कॉलेज इथे, तर मी इथे यायचो पहिले कॉलेजला. आता आठवण येते तर मला इथून गेल्यानंतर मला खूप आठवण येते या कॉलेजची. काय म्हणणार तर जाऊ दे. बघा हे माझं कॉलेज येतं, आता मला इथं आठवण येते. आणि पीजी बीजी कोण नाही इकडे, फक्त इकडे ओनली बायको, ही बायको ओनली. तर हे बघा हे घाट. आणि मी इकडं कॉलेजला यायचो ना तर या रोडला खूप फिरायचो का. इकडे ही गल्ली आहे एक नंबर, तिकडे स्पॉट आहेत
पेट्रोल चढावं लागते, सीएनजी चढतच नाही.
भाई. घाट एकदम डेंजर आहे, घाटाचा नाद नाही, नुसती इकडून तिकडून गाड्या आहेत. आणि नजारा बघा, व्ह्यू व्ह्यू. लोणावळा चिकी चिकी लेलो चिकी मगन लाल चिकी, नुसती चिकीचा धमाका इथं. नुसतं बॅनरवर बॅनर, मगनलाल चिक्की मगनलाल. त्यांना आता आम्ही पोहोचलेलो आहे आणि चाललेली आहे आमची गाडी आतमध्ये. भाई आता 2 मिनिटात पोहोचू आम्ही तिथं लोकेशनला. सुमन हॉटेल भेटला आम्हाला. सुमन बिमन कोण होती ती, तर बघू आता चाललोय. मस्त भारी भारी हॉटेल आहे तिथे. गाडी आता भेटलेलं आहे आम्हाला तो हॉटेल. हे काय आलोय डॉक्टर कोण बंगला. आणि आता भेटलेलं आहे आम्हाला फार्म हाऊस. फार्म हाऊसला आम्ही आलेलो आहे भाई. आता फार्म हाऊसला जस्ट आलोय. तो फेकला होता, तो चुकलो होता आम्ही. आता हे भेटलेलं आहे आम्हाला डायरेक्ट. आता आम्ही चाललेलो आहे आतमध्ये आणि एक गाडी इथे लागलेली आहे.
तुझे दादाचा भाऊ सेम नाही हो.
आणि हॉटेल बघू शकता तुम्हाला काहीच काम 25 इकडे हॉटेलवर मज्जा मज्जा चालू आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहे भाई, तुम्ही बघू शकता इकडे फार्म हाऊसला आम्ही आलेलो आहे. फार्म हाऊस पण नाद एक कडक एकदम काम 25. आणि इकडे आमच्या गाड्या लागलेल्या आहेत, गाड्या पण बघू शकता तुम्ही. मगाशी आम्ही दुसऱ्या फार्म हाऊसला घुसलो होतो, आता आम्ही पद्धतशीर फार्म हाऊसला आले आणि आमचं मटेरियल काडाकाडी चालू आहे. तर सगळं मटेरियल वगैरे ठेवतो गाईस आणि तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. आणि आतला पण लोकेशन दाखवतो तुम्हाला. आमचे भाऊजी बघा, भाऊजी बर्थडे बॉय बघा, बर्थडे बॉय काकडलेला आहे. बर्थडे बॉयला थंडी वाजती आमच्या बर्थडे बॉयला. बर्थडे बॉय काकडला का तू? गाईस ही बघा, ही आमची गाडी आणि इकडे भाऊजींची गाडी आहे. आणि हा फार्म हाऊस भाऊजींनी बुक केलेला आहे. एकदम भारी फार्म हाऊस आहे, एकदम नाद काम 25 आहे. आणि तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो भाऊ, स्विमिंग पूल पण दाखवतो तुम्हाला आता काहीच. आणि भाग्यश्री चाललेली आहे, भाग्यश्री म्हणते आपण स्विमिंग पूल बघूया, तर स्विमिंग पूल बघतो. आणि इकडे ही दुसरी भाऊजींची गाडी आहे आणि इकडं पण एक गाडी आहे, भाऊजींचे फ्रेंड आहेत. आणि इकडे स्विमिंग पूल आहे, तर स्विमिंग पूल बघू शकता तुम्ही. इथे पाणी वगैरे चालू केलेलं आहे आणि एकदम भारी असं स्विमिंग पूल आहे इथे. म्हणजे आहे मोठंच पण भारी आहे. इकडे बारीक पोरांसाठी आहे आणि इकडे मोठ्या लोकांसाठी. तर खरंच मस्त वाटते, पाणी पण पडताना एकदम एकदम काम 25 आहे, नाद नाही स्विमिंग पूलचा. आणि इकडे साऊंड वगैरे ठेवलेले आहेत गाणी लावायला, एकदम काम 25. कसा वाटला आमचा स्विमिंग पूल? कसं वाटलं तुला स्विमिंग पूल?
भारी वाटतंय, मस्त आहे.
तू कधी आता ह्याच्यामध्ये काय म्हणतात, थोड्या वेळाने ही स्विमिंग पूलची मज्जा घेणार आहे.
थोड्या वेळात, थोड्या वेळात.
आणि थोड्या वेळाच्या मिनिटाच्या आधीच इथं पाऊस पण यायला लागलेला आहे आईच. आणि फार्म हाऊस तर तुम्ही बघितला ना, तर हायवे रोडपासून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे फार्म हाऊस. आणि बघू शकता फार्म हाऊस पण खूप मोठा आहे आणि छान आहे. आणि पार्किंगची पण तिथं व्यवस्था चांगली आहे. आणि आता आम्ही ज्या गोष्टीसाठी इथं आलो आहे ती गोष्ट थोड्या वेळात होणार आहे. आणि जरासं आता आम्ही फ्रेश वगैरे होतो, मग तुम्हाला दाखवतो आम्ही कशासाठी आलो आहे. तर मित्रांनो भेटूयात थोड्या वेळाने. इथं फोटोशूट चालू आहे, एका हिचा फोटोशूट चालू आहे, काम 25 चालू आहे. आणि इथं हा बघ, हा बघ, हा बघ, ई काम 25 बड्डे बॉय बघा, बड्डे बॉय नाद करतोय, नाद करतोय, <laughs> नाद करतोय. आणि युने बघा, युने बघा, युने बघा, युने बघा, युनेची मम्मी. नंतर इकडं काम 25 मम्मी, दीदी, रायबाची मम्मी <laughs> आणि मम्मी आणि आमची फुल फॅमिली. ही माझी बायको आहे. आणि इकडे
अरे धर याला, बाबा धर, धर याला, धर.
बघा काम 25 आहे यांचा.
ए, थांब, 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 एक मिनिट. आपोआप धर रायबाला.
ए धर, ए धर, ए धर, एक एक
रायबा धर त्याला.
काम 25 ई रायबानी घातलेलं आहे त्याच्या गळ्यामध्ये. आणि काम अरे हो जो फुल मजा घेतोय, मम्मीचीच मजा घेतली त्यांनी. आणि रायबा येतो बघा, रायबा शेट एकदम बेकार आहे, रायबा शेट एकदम बेकार आहे. आणि इकडे फुल मजा चालू आहे यांची पण. उड्या उड्या बिंदास डान्स, धनका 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 धनका. परत उलटा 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 उलटा, परत आता परत परत रिटर्न रिटर्न, पाव पाव. रायबा शेटनी नाद केलाय का? नाद केलाय स्विमिंग पूल मध्ये. रायबा शेट इकडं, रायबा शेट, हो रायबा शेट इकडं इकडं, परत या परत या, पोहत या पोहत या, बघू कोण लवकर येतोय, कोण लवकर येतोय बघू. रायबा शेट इथं गारडलेले आहेत. ए, घाबरले घाबरले घाबरले. इकडे झोम्यात आले वाटते यांच्या.
इकडे बघा.
हा
माझं दोघून डाऊन कर.
काही कसं आहे, कसं आहे शेट, कसं आहे रायबा शेट, कसं आहे? नाद करतोय.
मी मोठ्या ह्याच्यात नाही जात.
मोठ्या ह्याच्यात आपण नंतर जाऊ रायबा शेट, नंतर जाऊ आपण मोठ्या ह्याच्यात. ये पोहते चल, पोहते चल. काम 25. कसं आहे, कसं आहे रायबा शेट आमचा? रायबा कसं, थंडी वाजते का तुला?
नाही, थोडं गार येते.
थोडा काका गार आहे का, गार आहे का? रायबा शेट गारडलेत हा का, रायबा शेट गारडलेत. फुल आनंद घेतोय रायबा शेट आमचा, नाद करतोय रायबा शेट, बर्थडे बॉय रायबा शेट. वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, हॅपी बर्थडे भावा. हात मिलो मला, हात मिलो, हॅपी बर्थडे कर आला, हॅपी बर्थडे कर, happy birthday, happy birthday, happy birthday. Photoshoot चालू आहे इथं, फोटोशूट चालू आहे मित्रांनो. आणि इकडे पाण्याचा आनंद घेतोय फक्त एकाच रायबा शेठ आमचा, नाद करतोय रायबा शेठ. रायबा शेठनी नाद केलाय, नाद अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रायबा शेठनी नाद केलेला आहे. भावांनो रायबा शेठनी काम 25 केलेलं आहे. आणि इकडं मम्मी बोलते आता फोटो काढ, फोटो काढतो आता यांचे मी एकदम 50 मध्ये, काम 25 मध्ये आता यांचे फोटोशूट चालू आहेत बघा. भावांनो फोटोशूट चालू आहे इथं. आणि तिकडे युने बघा कसा काकडलाय बघा, युने काकडला. आणि बाई म्हणते मला पाहिजे ते, नाही दिलं तर मी रडल, रड तू. आणि इथं फोटोशूट चालू आहे, एकदम भारीतलं फोटोशूट आहे. काही काकडलेला आहे आमचा,
नको जाऊ आता, थांब.
तरी पण त्याची इच्छा आहे पाण्यात जायची.
मग धर त्याला असं 2 मिनिटं.
मम्मीने फार गुंडाळला त्याला. नडतोय फक्त इकडं, एकच बादशाह नडतोय, एकच बादशाह नडतोय इथं फक्त रायबा शेठ, बाकी कोण नाही. रायबा शेठ नडतोय अक्का अक्का.
कोळंबी हे झाली का?
कसं आहे काम,
सुकली का?
नाही,
मग तेव्हा साफसफाई.
नाद नाही.
त्यातून ते एक काळी कांदी राहिली होती त्याची मागच्या साईडची.
जास्त आहेत ना.
25 लावा ताकद.
मटन दाखव.
ही आमची मम्मी म्हणते मटण दाखवा.
Going to the end of time, I can see the deadline. Eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for story.
भाऊजींनी एक नंबर उडी मारलेली आहे. काम 25. आणि इकडे भाग्यश्री आमची एकदम एन्जॉयमेंट चालू आहे. आणि इकडे ही मम्मी पण फुल एन्जॉयमेंट घेते. इकडे हे दोघं पण जाम एन्जॉय घेतात. हे काम 25 आहे, काम 25 आहे, नाद नाही. रायबा शेट काम 25. मम्मीला भिजवायला घेतले त्याची मम्मीला चाललेली आहे भाई. फुल एकामेकाच्या अंगावर पाणी विणी चालू आहे, नाद नाही. काम 25 आहे. इकडं मी वातारतोय आणि इकडं दुसरी मॅडम आलेली आहे. आता का होणार इकडे? इकडे मी पण उडी मारणार आहे आता. होय ना, घाबरते ती, काय माहिती नाही. मी एकदम एन्जॉय भाई, आपला काम 25 असतो. आणि इकडे बघा, इकडे बघा दीदी, बघा दीदी उतरलेली आहे आता. इकडे उतरलेली आहे ती. आणि आता इकडे इकडे हे तिघ जण फुल मजा घेतात, तिघ जण फुल मजा घेतात. सही आहे रायबा. ये ह्याचा काय चाललंय? ह्याच्या अंगात आला, ह्याच्या अंगात आलाय, ह्याच्या अंगात आलाय, काकडलाय गडी, काकडलाय. अरे अरे अरे, ह्याच्या भूत आलाय, भूत आलाय अंगात. इकडं मम्मीने डायरेक्ट उडी मारली, डायरेक्ट पाण्यात, डायरेक्ट. काम 25. दीदीने घेतले जोड. इकडं फुल एन्जॉय चालू आहे. काम 25. Mummy mummy, birthday boy, birthday boy, बेडूक डान्स, बेडूक डान्स. इकडं काकडले ही बाई, तिला घेऊन आले पाण्यात, काकडले गडी. ती उडवल उडवल ती. आलाय भाईच्या अंगात आलाय, भाईच्या अंगात आलाय, भाई अंगात आलाय ना. हे बघा बायको बघा, म्हणजे कसं काम आहे. अजिबात नाही.
इकडं नाही, इकडं ही बारकी पोरगी तर ना दे, हिनी तर एवढी मजा येते ना, उलटा पावा पवी, नुसता उलटा पावा पवी. भाई मानली तिला, सलूट आपला. रायबा शेठ म्हणजे पुण्यातला डॉन. डॉन बोला तर बिनजोडचा बादशाह, बादशाह बोले तो डॉन, डॉन बोले तो रायबा शेठ. पुण्यामध्ये एकच डॉन रायबा शेठ, बाकी कोण नाही. रायबाला कोण बोलत एकच गोलीत दोन गाव. कसं आहे रायबा शेठ, बरोबर का नाही? ही रायबा शेठ असलाय, असलाय शेठ असलाय. फुल नाचतात, फुल नाचतात, फुल काम 25. कसा काम आहे, कसा काम आहे? रायबा शेटनी हा आणलेला आहे एकदम बेकार कार्यक्रम. आणि आता हा 120च्या स्पीडने वरती जाणार आहे. भावांनो गेला पैसा वसूल. रायबा शेठ, रायबा शेठ. मम्मी म्हणते आता बर्थडे करायचं आहे, चला आपलं. तर आता गाईच आतमध्ये जातो.
हुकुम टाइगर का हुकुम। हुकुम। वो गैंगस्टर नहीं है सर, अकेला आके घुसकर मारने वाला मॉन्स्टर।
काम 25 आहे रायबाचा, काम 25 आहे. कसा काम आहे
हात कर आपला असा हात कर, हात कर. हा.
बघा. युनेच्या पण लावले मी, युनेला राग नको यायला म्हणून. बघा युने म्हणतात मी कुठं पुसू, मम्मीच्या पुसतोय. पुसला रे पुसला. कसा काम आहे, कसा काम आहे भाई, पुसला. तुझ्या वन पीसची वाट लावले त्यांनी.
ती फुल मज्जा बघते, फुल माझी मज्जा बघत होती ती. काय माहिती
तुम्ही अशी होता.
भाई, काम 25 आहे इथं. रायबा शेड बघा, रायबा शेड कसं काम आहे इकडं, काय झालंय काय माहिती.
ए ह्याला नेऊन बसू देतो स्विमिंग.
काम 25 आहे बघा. फुल मेकअप चालला रायबाचा, बड्डेच्या दिवशी मेकअप. रायबा बघ कसा आलाय.
अजून चेहरा घाण दिसतो जरा. ए बघा आता.
ही म्हणते बघा, काय बघा, इकडं बघा, ही बघा
याला घे ना ब्लॉग.
100%.
व्हायचंय.
हा घे भाई.
ए उभा राहा तुझं घे. ए फोटो काढ ना बाई. ए इकडे बघ, ए बच्चा बाजूला, बच्चा बाजूला.
हा खोल आता, खोल. बघते काय काय चालू आहे जरा.
हा खोला आता.
भाई फाडला एकदम, नाच केलाय भाई, काच काय
हा घे.
सही आहे बंड.
छान.
आवडले का बेटा?
काम 25 आहे दीदीचा. दीदी पण इथे बघा,
पप्पी घे आता माऊला, पप्पी घे माऊला. बघ किती छान
इकडे पण आहे.
Thank you thank you.
आहे. Thank you माऊ.
बंडूला पण बोल, बंडूला पण पप्पी घे.
अरे वा, बंडूला पप्पी घे,
ए मला घे घे रायबा घे. शूटिंग मध्ये
पप्पी घे बंडू,
घे मला.
क्लोज मध्ये.
आवडलं तुला?
बाजूला जाऊ दे, बाजूला जाऊ दे.
यांना पण तिकडं तिकडं थांब रे, मोर आहे आपली.
हे रायबा पप्पी घे, पप्पी घे.
ए आता आई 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 सोबत काढ, आईचं गिफ्ट मस्त आहे.
आता मम्मीचा गिफ्ट घे, पप्पी घे.
ए थांब, फोटो फोटो पहिले. आई बघ इकडे, मम्मी बघ इकडे. मम्मी इकडे बघ, तिकडे काय बघतो? ब्लॉग आहे. रायबा इकडे बघ.
भाई ब्लॉग आहे म्हणजे तू पण आले याच्यात. फोटो काढणारी इकडे आणि इकडे काम 25 आहे.
चला या मांडीवर या.
उघडू जरा, उघडच काय.
पप्पी घे, पप्पी घे,
आता नको उघडू.
पप्पी फ्लेवर.
या इकडे, इकडे या दोघं जण या.
हा पप्पी घ्या, चला पप्पी घ्या पटकन.
तिला आयला दोघांनी पिट्या.
एक 10 सेकंदात पप्पी. इकडं हे नाही घेतले. काम 25.
ए परत परत दे तिला, परत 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 फोटो काढ, फोटो
दोघं जण, दोघं जण.
जोरात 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 घ्या, चावा चावा.
जोरात द्या.
हा काम 25 झालाय.
ए माझा फोटो काढ ना रायबा सोबत.
रायबा लाल झालाय पण
अरे खोल याला, तिथे सांग एकदाचा खोल.
याला खोलायचं लय आवडते हा. यांनी लहानपणात जाम खोलल्यात काहीतरी. खोल खोल
खोल खोल खोल.
भाई, खोलतोय बघा, खोलतोय भाई, खोलतोय तो का भाई, खोलतोय.
ए मोठे प्रेमू तर पडत.
आता बघू काय ड्रोन आणलाय वाटतं. अभ्यास करायचा काहीतरी दिसते. रायबा जाम हुशार नाही अभ्यास करून.
रायबाच्या हुशार रे. हा आता ठेव, चल ठेवचं बस झाला. आता दुसरा फोड गिफ्ट, दुसरा गिफ्ट फोड.
भाई बर्थडे ज्यादा आहे तो तो राहिला लांब, पण भाई दुसऱ्यानेच खोललाय.
फोटो काढणार आहे बाई एक.
भाई फोडाफोडी फोडाफोडी.
हा कोणी आणलाय?
नुसता फोडाफोडी. इकडं फोटो नाही बोलते, मी म्हणते फोटो काम, त्याचा मूड नाही आता. हा पलालाय पलालाय, ते घेऊन पलालाय. आणि ही बाई काय करतात काय माहिती ते दोघं जण. आणि इकडं पलटण आपली आहे की काम 25 आहे. मानस शेठ बघा, मानस शेठ बघा, मानस शेठ. बर्थडे झाला आणि यांचं काय चाललंय बघा. काम 25 आहे इकडं. काय समजत नाही यांचं काय चालू आहे. तिघं मिळून धिंगाणा घातलेला आहे यांनी. काही गिफ्ट द्या तरी फोटो. बाई रायबा शेठ थोडासा तो नर्वस आहे. आत्ता भाई गेलेला आहे, गेला भाई गेला, रायबा शेठ गेला गेला भाई. आत्ता तो गेलेला आहे आणि तो आता माहिती नाही कुठं जाणार आहे, पण गेलाय. रायबाच्या बर्थडेच्या दिवशी भाई लँडिंग झालेलं आहे विमान एकदम. काम 25. अरे वाकडा तिकडा तिकडा वाकडा वाकडा तिकडा तिकडा वाकडा. शेठ आता आम्ही चाललोय घरी.
पप्पी घे मला, पप्पी घे.
तर बघा कसा करतोय काम 25 करून टाकलाय रात्री त्यांनी.
ए पप्पी घे मला.
जाऊ का?
Bye bye
चल बाय, हॅपी बर्थडे, टाटा कर.
शेठ. आता तुला last happy birthday, bye bye.
ते बघा चला काय तो बघा तिकडं. हा मग जिजू पण आमच्या इथे आहेत. पूलमध्ये मज्जा केली आम्ही. काम 25 करून टाकला स्विमिंग पूलचा पण ना. एकदम भारी फार्म हाऊस या, कधी पण या, एकदम भारी फार्म हाऊस आहे. तर भाई रेडी झाली पण घरी जायला. मम्मी पण आमची रेडी झालेली आहे घरी जायला. गावजी आमचे बसलेले. चला अभी घर पे चला. नंतर शेवटला
चला
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए चल बाहेर आहे बाय, चल ए दीदी.
बाय.
आणि इकडे चाललं तर गँग आमची. भावांनो आता मी एंड करतोय, बाकी काय विषय नाही. घरी आलो, मी झोपलो होतो गाडीत बाकी, म्हणून मी काय जास्त दाखवलं नाही. तर आता तुम्ही असे व्हिडिओ बघत राहा आमची आणि लाईक करा आणि खूप मजा केलेली आहे, बाकी काय विषय नाही. मी आता एंड करतोय ब्लॉग, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.